नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा या गावी आहोत. येण्याचं कारण असं आहे की शिवसेनेचे आदरणीय शिवाजी बापू देशमुख यांचा जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त भव्य आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ते का ठेवण्यात आलेलं आहे की कुठेतरी या ठिकाणी गोरगरिबांची, कष्टकरी शेतमजुरांची या ठिकाणी सेवा व्हावी आणि नुकतेच या ठिकाणी पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपला शेतकरी वर्ग आजारी पडतो. आजारी पडल्यानंतर त्याला उपाय काय? कुठेतरी आपण एक सत्कर्मी या ठिकाणी आपली सेवा घडावी आणि आज त्यांचा जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त एक आरोग्य शिबिर त्यांनी आज या ठिकाणी बापूंचा जन्मदिन आहे.
या ठिकाणी गोरगरिबांची सेवा घडावी या पद्धतीनं आदरणीय आमचे नेते प्रतापराव जाधव साहेब यांचे खंदे समर्थक आदरणीय शिवाजीबापू देशमुख यांनी संपूर्ण या विभागामध्ये एक समाजसेवेचं व्रत ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या भूमिकेप्रमाणे पन्नास टक्के राजकारण आणि नव्वद टक्के समाजकारण या भूमिकेप्रमाणे या ठिकाणी काम सुरुवात केली आणि आतापर्यंत त्यांचे कमीत कमी वीस वर्ष ते शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी जनतेची सेवा या त्यांना या वाढदिवसानिमित्त आनंद शुभेच्छा देतो.
मित्रांनो, आपल्यासोबत तालुका प्रमुख गजानन भाऊ मोरे होते आणि आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वच राजकीय पक्षातली मंडळी आणि कष्टकरी जनता या ठिकाणी आलेली आहे. नुकतंच या ठिकाणी खासदार साहेबांच्या विजयासंदर्भामध्ये जी पंढरपूरची वारी त्यांनी केलेली आहे, असं म्हणता येईल की शिवसेनेमध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर चालणार हा जो पक्ष आहे. काय सांगाल, आज बापूंचा जन्मदिन आहे आणि आपण पंढरपूरची वारी.
आमचे आदरणीय नेते शिवाजी बापू देशमुख यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो. आज आमचे भूमिपुत्र केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव साहेब यांचा आरोग्य खातं यांना मिळालं आणि आज आमच्या बापूंनी आपल्या गावातील सर्व गरीब जनतेला आरोग्याचं शिबिर आणि त्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. गावाचा सुद्धा झाले पाहिजे. ही एक सुरुवात त्यांनी आज आमच्या बापूंनी इथं केली. सर्व नेत्यांनी असं किंवा भाऊंना आज आरोग्य पण पण मिळालं, त्या अनुषंगाने कॅम्प चालू झाले तर तेवढी जनतेला आमच्या जनतेला न्याय मिळेल, त्याचा फायदा होईल जनतेला, त्या जेणेकरून आमच्या आरोग्याचं खात्याचा प्रचार सुद्धा होईल आणि आपलं नियंत्रण सुद्धा राहील. त्याच्या शुभेच्छा देतो.
मित्रांनो, आपल्यासोबत बापू आहेत आणि बापू अनेक या ठिकाणी वर्षापासून या ठिकाणी पक्षामध्ये या ठिकाणी काम करत आहेत, परंतु या हाताला करणे आणि या हाताला माहीत न होऊ देणे अशा प्रकारचा स्वभाव त्यांचा आहे. बापू, आज काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी आपण?
त्या बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही प्रेरित होऊन शिवसेनेत पदार्पण खासदार बनवलेलं आहे. मुळातच बाळासाहेबांची शिकवण होती ऐंशी टक्के राजकारण, एकवीस टक्के समाजकारण. या त्यांच्या भूमिकेतून आम्ही प्रेरित झालो आहोत आणि म्हणूनच या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे भूमिपुत्र, केंद्रीय आयुष तसा आरोग्य राज्यमंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या आदेशानुसार सुद्धा या ठिकाणी आपल्या गावातील जनतेची सेवा करायची. असं म्हणतात की मानव सेवा हीच ईश्वर सेवा असते. या युक्तीप्रमाणे कुठंतरी मग आपल्या गावातील गोरगरिबांची सेवा ही आपल्या हातून झाली पाहिजे. याच माध्यमातून या ठिकाणी मग हे महाआरोग्य शिबिर मोफत असं ठेवलेलं आहे आणि त्याचा लाभ सुद्धा या ठिकाणी गावातील सर्व मंडळींनी घेतलेला आहे.
ताई, आपण या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये होता आणि तालुका प्रमुख आपण या ठिकाणी महिला आघाडीचे आहात आणि अनेक महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला.
प्रथम आज शिवाजी बापू देशमुख यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी आज एक प्रेरणादायक हे एक नियोजन केलेलं आहे. सकाळी संध्याकाळी आपण बघतो की बऱ्याच वेळा वाढदिवस कोणी फटाके फोडून पार्टी, जेवण वगैरे, काही पोस्टर पार्टी असे करून साजरे करतात. पण आमचे मार्गदर्शक, आमचे नेते शिवाजी बापू देशमुख यांनी आज म्हणजे सिद्ध केलेलं आहे की जसे आमचे नेते आदरणीय भीमराव बाबासाहेब यांच्याकडे आज झेंडा आलेला आहे आरोग्य शिबिराचा, त्याचाच त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना या ते पाहिलं त्यांनी या पद्धतीने वेगवेगळे असे नियोजन करावे. काही आरोग्य शिबिर असतील, गावातल्या अडचणी असतील, समाजकारण आपण त्याला म्हणतो, त्यांनी हे आज आरोग्य शिबिर हे समाजकारण समाजाला जोडून ठेवण्याचं कार्य सुरुवात सुरुवात केलेली आहे. त्यांना मी परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व आई वडील बाबासाहेब आयुष्य लाभेल अशी प्रार्थना आहे.
आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी समाजकारणाचा एक व्रत या ठिकाणी घेतलेलं होतं. अनेक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण एक लेखाजोखा जर आपण जर बघितला तर आज शिवसेनेचं एक अधोरेखित एक वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर चालणारी ही मंडळी आहे आणि ही मंडळी तेच अनुसरण या ठिकाणी करते. का करते की कुठेतरी या ठिकाणी भोळ्या बाबळीची जनता आहे, त्या जनतेला या ठिकाणी कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांचा एक फायदा झाला पाहिजे, हाच दृष्टिकोन एक प्रांजळ हेतू आज जन्मदिनानिमित्त आज आरोग्य शिबिराच्या माध्यमातून बापूंच्या या ठिकाणी आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.